राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघन स्वागत करतो तुमचं परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण खरीप हंगाम 2025मध्ये मक्का लागवड या विषयावरती चर्चा करणार आहोत. यामागील कारण म्हणजे की आपण ज्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणारे मुद्दे म्हणजे की मकाला असणारे दर आणि पुढील वर्षी म्हणजे साधारण काय दर असतील ते, आणि आपण आता सध्या स्थितीला कोणत्या व्हरायटीची लागवड करावी किंवा कोणत्या वाणाची जातीची आपण निवड करायला हवी. आणि सर्वप्रथम आपण बोलायचं तर आपल्याला मक्याची लागवड ही जास्त प्रमाणात बघायला भेटते. यामागील कारण म्हणजे मागील वर्षी टिकलेला दर आणि शाश्वती की पुढील वर्ष, पुढील 4-5 वर्ष मक्का उत्पादकांसाठी चांगले राहणार आहे. यामागील कारण म्हणजे गव्हर्नमेंटने इथेनॉलचा वापर आपल्या इंधनमध्ये म्हणजे जसे की पेट्रोल आणि डिझेलमध्ये इंधनचा वापर, इथेनॉलचा वापर केलेला आहे. हे कशासाठी तर पेट्रोल किंवा इंधनची क्वालिटी वाढवण्यासाठी गव्हर्नमेंट इथेनॉलचा वापर करतात. आपल्या प्रत्येक गाडीवरती आपण बघत असाल की E20 लिहिलेलं असतं, म्हणजे इथेनॉल 20%. आपला बाकी जे पेट्रोल 80% आणि त्यामध्ये इथेनॉल 20%. इथेनॉल बनवण्याची प्रोसेस जर का आपण बघायला गेलो तर मक्का आपण का निवडावी? मक्का हा कच्चा माल इथेनॉलसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की मक्का या पिकामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असतं. स्टार्चचं प्रमाण किती तर 68 ते 73% स्टार्चचं प्रमाण मक्का या पिकात असल्यामुळे काय होतं, या स्टार्चला आपण कन्वर्ट हे शुगरमध्ये केलं जातं. याचं कन्व्हर्टेशन फर्मंटेशन करून म्हणजे सडवणे हे प्रक्रिया करून स्टार्चचं कन्व्हर्टेशन शुगरमध्ये केलं जातं. नंतर त्या शुगरमध्ये ईस्ट ॲड करून इथेनॉल हे काढले जातं शुगरमधून. त्यामुळं कच्चा माल स्वरूपात मक्का हे पीक अतिशय महत्त्वाचं ठरत असतं. यामुळं मक्याची लागवड आणि जे साधारण जे राहणारे भाव आहे हे चांगले सुधारित भाव हे आपल्या शेतकरी बांधवांना मक्याचे भेटणार आहे. पण आपल्याला सुरुवातीला आता कोणती गोष्ट करायची, सध्या आपल्या हातात असणारी गोष्ट म्हणजे जातीची निवड. जातीची निवड जर आपली योग्य झाली जमिनीनुसार तर निश्चितच आपल्याला उत्पादन जास्त भेटेल. तर आपण निवड करत असताना कोणत्याही जातीचे आपण सर्वप्रथम बघायला हवी ती म्हणजे आपली जमीन. आपल्या जमिनीत असलेले अन्नद्रव्य आणि जमीन आपली कशा स्वरूपाची, जर का भारी जमीन असेल पाणी धरून ठेवणारी त्यासाठी वेगळे वाण असतात, आणि खडकाळ जमीन असेल किंवा कोरडवाहू जमीन असेल त्यासाठी वेगवेगळे वाण हे असतात. त्यामुळे जे वाण सध्या मार्केटमध्ये प्रचलित आहे या वाणांच्या बळी न पडता समजा आपल्या जमिनीनुसार जे योग्य आपल्याला उत्पादन देईन अशाच वाणाची निवड करणे आपल्याला मक्का उत्पादनासाठी बेस्ट राहणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही वाण सजेस्ट करणार आहे. त्यामध्ये आपण आपली जमीन आणि वातावरण याच्या हिशोबाने आपल्याला मका पिकाचे वाण हे निवडायचे आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम मी बोलतो पायनर कंपनीचे P3524. सध्या मार्केटमध्ये वन साईड तुफान गाजवणारं वाण म्हणजे पायनर कंपनीचं 3524. यामागील कारण म्हणजे याची शेलिंग ही जास्त असून उभे राहण्याची क्षमता अतिशय उत्कृष्ट, तसेच लुमिजेन पद्धतीने सीड ट्रीटमेंट केल्या असता कारणास्तव खाली कुठल्याही प्रकारचे म्हणजे उगवण शक्तीला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नसलेला, भारी जमिनीत अतिशय चांगलं उत्पादन देणारं पायनर कंपनीचं 3524 हे वाण शेतकऱ्यांना योगदान ठरत आहे. यामध्ये आपण आपली जर का काळी जमीन असेल आणि भारी स्वरूपाची जमीन असेल तर निश्चितच आपण पायनर 3524चा लागवडीचा विचार करावा. त्यानंतर पायनर कंपनीचाच दुसरं वाण आहे, जे की कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी सगळ्यात बेस्ट राहणार वाण म्हणजे पायनर कंपनीचं P3302. हे अतिशय कमी दिवसात ओढून येणार वाण आणि उभे राहण्याची क्षमता चांगली, तसेच बिट्टीची साईज बारीक असून दाण्याची जे लाईनिंग आहे ते जास्त, जसं की 3302मध्ये 18 ते 20 लाईनिंगपर्यंत हायेस्ट लाईनिंग इथं बघायला भेटतात. तसेच पायनरच्या 3524मध्ये आपल्याला हायेस्ट 24 लाईनपर्यंत मक्काच्या लाईनी या बघायला भेटतात. तसेच बिट्टीची साईज बारीक असून आपल्याला मक्कामध्ये जास्त शेलिंगचं प्रमाण जास्त असल्यामुळे उत्पादनाची हमी निश्चित हे दोन वाहन आपल्याला करत असतात. त्यानंतर आपण सिजंटा कंपनीचे 6668 या वाहनाची सुद्धा भारी जमिनीत लागवड करू शकता. याचे सुद्धा अतिशय चांगले असे शेतकऱ्यांना उत्पादन देण्यासाठी हे वाण योगदान ठरत आहे. यामुळे आपण सिजंटा कंपनीचे 6668 व तसेच दुसरे वाण म्हणजे 6802, आपल्या जमिनीनुसार भारी जमीन असेल तर 6668, तसेच मध्यम ते भारी जमीन स्वरूपाची जमीन असेल तर 6802 या दोन्ही वाहनाची आपण निश्चितच या खरीप हंगामामध्ये लागवड करू शकता. त्यानंतर एक वाण अडवांटा कंपनीचे दोन वाण येतात, जसे की आता सध्या जे आपल्याकडे अवेलेबल नाही ते म्हणजे अडवांटा 741, भारी जमिनीत असलेला राजा वाण म्हणजे अडवांटाचं 741. त्यानंतर दुसरं वाण म्हणजे अडवांटाचं 751 इलाईट. आपण मध्यम ते कोरडवाहू जमिनीत एक दोन पाणी जरी भरले तरी अतिशय सुंदररित्या उत्पादन देणारं हे वाण आपल्याला ठरणार आहे. त्यानंतर निजवेड सीडचे कॅप्सूल. कॅप्सूल हे वाण याची दाण्याची साईज अतिशय टपोरी असून आपल्याला उत्पादनात हमी निश्चितच कोरडवाहू ते मध्यम भारी जमिनीत याचा कालावधी आपल्याला जर बघायला गेला तर आपण तिथून बघताय पायनर 3524 या वाहनाचा 110 ते 120, तसेच 3302 अतिशय कमी दिवसात येणारं वाण म्हणजे 100 ते 110 दिवसात येणारं वाण. त्यानंतर हे सुद्धा सिजंटा कंपनीचे 100 ते 120 दिवसात येणारे वाण.
आणि त्यानंतर कॅप्सूल हे सुद्धा 110 ते 120 दिवसात येणारं वाण आहे. नंतर जर का भारी जमिनीत आपण निश्चितच चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपण सयाजी हे वाण लावू शकता. सयाजी अतिशय उत्कृष्ट असं भारी जमिनीत उत्पादन देणारं वाण हे ठरत आहे. मागील वर्षीसुद्धा आपण सयाजीचे प्लॉट व्हिजिट केलेले आहे. याचे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला आपल्या कोरडवाहू ते म्हणजे भारी जमिनीत बघायला भेटलेले. त्यानंतर कोरडवाहू ते मध्यम भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये आपण नाथ सीडची डॉमिनेटर यासुद्धा मक्काच्या वाणाचा विचार हा निश्चित करू शकतो. आपल्या भागामध्ये चालत असलेली व्हरायटी आपल्याला निश्चितच निवडायची आहे. यामागील कारण म्हणजे हवामान सूट व तसेच रोगप्रतिकारक क्षमता त्या वाणाची आपल्या जमिनीत कशी आहे त्यानुसार आपण आपल्या वाणाची निवड करावी. सर्वप्रथम वाणच जर निवडण्यात चुकलं तर निश्चितच आपल्याला उत्पादनात तोटा बघायला भेटतो. तसेच मक्काचं उत्पादन शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त घ्यायचं असेल तर त्यामध्ये आपण लावण्याची पद्धत, वापरणारे खतं आणि त्याला हवे ते आपल्याला 2 ते त्या अळीनाशकाच्या फवारण्या तसेच तणनाशकाचा योग्य वापर करावा की नाही करावा या संपूर्ण गोष्टी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याबद्दल चर्चा करू. तसेच आता जे शेतकरी बांधव मक्याची लागवड करणार आहे त्यांना निश्चितच हा व्हिडिओ आपण पोहोचवावा व तसेच मक्याचे दर चांगले राहतील ही निश्चित शाश्वती आहे. त्यामुळे लागवड करत असताना कुठलाही संकोच न करता आपण मक्याची लागवड निश्चित करावी, तसेच जास्तीत जास्त उत्पादन घ्यावे हीच विनंती. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद, आभारी.